मित्रांनो गुड मॉर्निंग. तसं तर आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे रात्रीचे आठ वाजलेत, गुड नाईटची वेळ आहे, पण माझ्यासाठी गुड मॉर्निंग आहे. का? कारण आता माझी नाईट ड्युटी चालू आहे, त्यासाठी मी तुम्हाला गुड मॉर्निंग बोललो आहे. तर चला आता नाईट ड्युटीत जाण्यासाठी तयारी करावं लागेल. आठ वाजलेत, आतापासून तयारी केलेली, वेळेवर मग होऊन जाईल. सिक्युरिटीच्या लाईफमधलं सर्वात बेकार काम म्हणजे हे, बिना पाण्याची न चुकता दाढी करावं लागते माणसाले.
इथं चालू आहे सोयाबीन फ्राय. सोयाबीन त्याला मस्त फ्राय केली की चांगलं लागते, कडक कडक. हे बघा सोयाबीन मला आवडते फ्राय केलेली. इथं हरभरे वाटाणा भाजला.
रात्रीचे पावणे नऊ वाजलेत, माझी तयारी झालेली आहे, बस आता जेवण करायचं आणि निघायचं ड्युटीवर. हे बनवलं सुक्या वड्या बायकोनं, हे वाटाणा हरभरा फ्राय केलाय आणि हे रस्स्याची भाजी केली. मस्त बनवलं एकदम, हा छान. चल ना येऊ का मग? तर चला मंडळी निघू मग आपल्या ड्युटीवर. सर्वत्र आभाळ भरून आलेलं आहे, त्याच्यामुळे बघा सर्वत्र आजूबाजूला कसा अंधार पडलेला आहे, पूर्ण रस्ता चिकचिक झालेला आहे एकदम. आत्ता जस्ट कंपनीत पोहोचलो. बघा रस्त्याला तर पाऊस नव्हता, रेनकोट अंगामध्ये होता, आता रेनकोट काढला, पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो तीन पुढे आता माझी ड्युटी स्टार्ट झाली. आता मी कंपनीमधलं काही शेअर करू शकत नाही, आता डायरेक्ट आपण सकाळी भेटू. सकाळी मला सुचत पण नव्हतं की गाडी चालू का काय करू. जवळपास छत्तीस तास, आपले चोवीस तास झाले, मी तीनच तास झोपलो होतो फक्त.
हा.
सकाळचा काय व्हिडिओ बनवू शकलो नाही मित्रांनो. अं, आता सध्या स्वयंपाक होत आहे जरा तयार, जेवण करायचंय. माझ्या कारभारींना काहीतरी मला विचारायचं होतं, मी तेवढ्यातच बाजूला गेलो. काय विचार होते तू?
तुम्ही नागपंचमीला मला आहे ना शुभेच्छा दिल्या होत्या,
हो बरोबर.
मग आता एक बोलू का तुम्हाला?
हा बोल ना.
देऊ का एक शुभेच्छा?
कशाच्या?
बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बरंच पॉईंट पकडला होता.
पा आजचा बैलपोळा आहे ना,
हा बरं बरोबर. मी तुझे नागपंचमी शुभेच्छा दिल्या, ते आज बैल पुढे दिलं, बरोबर ना?
द्यावा लाग. हो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, कबूल आहे कबूल आहे.
हा
तुझ्यासाठी मी ते शुभेच्छा घ्यायला पण कबूल आहे.
कबूल आहे. बरं बरं.
माझी तयारी झालेली आहे, आता मला जोराची भूक लागलेली आहे, जरा जेवण वगैरे करतोय. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये खूप चांगलं प्रेम दाखवलं तुम्ही, असंच प्रेम तुमचं आमच्यावर असू द्या. आणि सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस कुठल्या उत्सवापेक्षा कमी नसतो, आहेच उत्सवच आहे, पण इकडे ते बघायला भेटत नाही, कारण इकडं पुण्याचा पोळा जो असतो तो वेगळा दिवस असतो आणि आपल्या गावाकडचा आजच्या दिवसचा असतो.
आज काय बनवलं जेवणात?
गवार.
गवारची भाजी, वा वा वा, सुपर. अजून पलीकडे काय तिकडे?
मेथी मेथी मेथी.
त्याच्यामध्ये काय? बापरे, पेरू. तिकडे काय?
मेथी.
लय सुपर. हे जर आज गावाकडे असतो तर खूप काही मस्त भारी भारी बनवतं, पुरणाच्या पोळ्या, भजे, वडे, लय काय काही बनवलं असतं. इथेही बनवायला काही हरकत नाही. आता आम्ही इथं दोघंच राहतो, मुलं आमच्या गावाकडे असतात. जर ते जवळ असते किंवा आम्ही तिथं असतो तर शंभर टक्के तसंच गोडधोड बनवून खाल्लं असतं. बरं, काय हरकत नाही, संध्याकाळचा आहेच मेनू वेगळा तरी काहीतरी आहे ना संध्याकाळसाठी स्पेशल.
हम्म, दुसरं करतो ना.
हां, तर या मंडळी जेवण करायला. जेवण एकदम मस्त झालं, छान म्हटलं. जेवल्यानंतर आहे ना माझ्या अंदर एक वेगळीच एनर्जी येते. भूक लागली ती खूप जोराची मित्रांनो. तर जसं का आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो की नाईट ड्युटी लागली ना मला लय त्रास होते. नाईट ड्युटी केली की मला काहीच सुधरत नाही बिलकुल. त्याच्यामुळे आज थोडंसं मी लवकरच झोपणार परत. थोडं मला बाहेर फिरायला जायचं होतं पण अजून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर फिरायला जाऊ शकत नाही. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.